नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 25 नोव्हेंबर 2024. तर आपण दिलेल्या अंदाजाप्रमाणे शेतकरी बंधूंनो, 28 तारखेपासून पुढे वातावरणामध्ये बदल होणार आहे आणि त्या बदलापासून म्हणजेच बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रवात हवा तयार झालेली आहे आणि त्यामुळे काय होणार, आपल्या राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस पडणार आहे. आपण असा अंदाज मागेच दिलेला होता, तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. तर वातावरणामध्ये बदल होणार तर आहेच, पण त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडणार व कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी पाऊस पडणार हा पण आपण अंदाज देणार आहोत. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये जर पाऊस जर सांगायचं झालं तुम्हाला तर पाऊस हा दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे विभागामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, नगर, मुंबई, ठाणे या भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस नाशिक विभागामध्ये सुद्धा पडणार आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पडणार, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी काय करायचं की हरभरा पीक जे असेल तर हरभरा पिकाला तुमचं जर पाणी सुरू असेल तुषार पद्धतीने तर थोडे हलके पाणी द्या किंवा पाणी देऊच नका, शक्यतो पाणी देण्याचे टाळा. आणि हे वातावरण गेल्याच्या नंतर पाऊस जर नाही पडला तर मग तुम्ही पाणी देऊ शकता. पण पाऊस पडणार आहे यामध्ये वातावरणामध्ये, म्हणजेच 29 नोव्हेंबरपासून पुढे आपल्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे, तो 4 डिसेंबरपर्यंत पावसाचे वातावरण राहील. पण ह्यामध्ये काय होणार की सर्वच भागामध्ये पाऊस पडेल असा नाही, पण त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे, सर्वदूर पाऊस नाही हा. बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत असल्यामुळे काय होणार की त्यामध्ये तुम्ही हरभरा जर पिकाला जर जास्त प्रमाणामध्ये जर पाणी बसलं आणि एखाद्या वेळेस जास्त प्रमाणामध्ये जर पाऊस पडला तर तिथे हरभऱ्याचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे शक्य जर असेल तर पाणी टाळता आलं असेल तर टाळू शकता किंवा पाण्याची गरज जर असेलच हरभरा पिकाला तो हलके पाणी द्या, 3-4 तासापर्यंतच, फक्त जास्तीत जास्त 2-3 तास किंवा 3-4 तास तुमच्या नियोजनानुसार. पण यामध्ये पाऊस जर पाहिलं तर आपण पाऊस बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह सुद्धा पडणार आहे, त्यामध्ये विजेच्या कडकडासह पडणार आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे, परभणी जिल्ह्यामध्ये तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे, हा बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये मात्र पावसाचे प्रमाण ते आहे थोडेफार कमी राहणार आहे. आणि हिंगोली जिल्ह्यापासून पश्चिमेकडचा भाग आहे त्यामध्ये महाराष्ट्राचा, तसंच जसं जसे पश्चिम भागाकडे आपण जिल्हे घेतो त्या प्रकारे त्याच त्या म्हणजे तसेच जास्त पावसाचे प्रमाण राहील. म्हणजे विदर्भामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे, त्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार विदर्भामध्ये. पण ढगाळ वातावरण विदर्भामध्ये सुद्धा राहणार असून विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण पाऊस हा मीडियम म्हणजे हलक्या स्वरूपाचा, हलका ते मध्यम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पाऊस आहे विदर्भामध्ये. अमरावती विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. बुलढाणा आणि अमरावती आणि अकोला या जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये अत्यंत कमी राहील, विखुरलेल्या स्वरूपाचा दोन म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये एका दोन ठिकाणी किंवा एकंदर परिस्थिती एकंदर पाहिजे त्या जिल्ह्याची तर आपण जिल्ह्याच्या एकूण 10 गावांना पावसाची शक्यता अशी जास्तीत जास्त त्या दोन जिल्ह्यामध्ये. पण बुलढाणा जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. पण तिथंसुद्धा अशी सर्वदूर पावसाची शक्यता नाही, पण बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तिथंसुद्धा त्या कालावधीमध्ये म्हणजेच 29 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरच्या दरम्यानमध्ये बऱ्याच भागामध्ये दररोज आभाळ आलेलं दिसून येईल आणि त्यामध्ये पावसाची शक्यता आहे. त्याच्यामध्ये 2-3 दिवस पावसाचे प्रमाण जास्त वाढलेले दिसून येईल. त्यामध्ये 1 डिसेंबर, 2 डिसेंबर, 3 डिसेंबर, 4 डिसेंबरपर्यंत. नाशिक विभागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे एकतर जास्त पावसाची शक्यता कुठे कुठे आहे सांगतो तुम्हाला. एक तर म्हणजे तर त्यामध्ये पुणे जिल्हा, सांगली, सातारा, नगर जिल्ह्याचा जो दक्षिण पश्चिम भाग आहे नगरपासून त्या भागामध्ये सुद्धा जास्त पावसाची शक्यता आहे. एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा अर्ध्या तासाचा पाऊस पडू शकतो तिथे. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा एखाद दोन ठिकाणी विजेच्या कडकडासह जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो येवला ह्या भागामध्ये आणि मुंबई, ठाणे ह्या भागामध्ये. तसेच बुलढाणा जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा एखाद्या दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो हा त्या कालावधीमध्ये. तर वातावरणामध्ये तुम्हाला आजपासूनच थोड्याफार प्रमाणामध्ये बदल झालेला दिसून येईल. अंशतः ढगाळ वातावरण म्हणजे हलके ढगाळ वातावरण खार आल्यासारखं तुम्हाला आलेले दिसून येईल आजपासूनच, म्हणजे आज 25 नोव्हेंबरपासूनच. तर उद्या अजून थोडेफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणामध्ये वाढ होईल. 28 तारखेपासून पुढे मात्र बऱ्याच भागामध्ये आपल्या ढगाळ वातावरणामध्ये वाढ होईल व कुठंतरी म्हणजेच बऱ्याच ह्या आपल्या राज्यामध्ये एकंदर परिस्थिती जर पाहिली तर 28 तारखेपासून पुढे आपल्याला सुद्धा पाऊससुद्धा आलेला दिसून येईल काय काय भागामध्ये व थोड्या हलक्या स्वरूपाचा. पण 29 आणि 30 तारखेपासून पुढे मात्र बऱ्याच ठिकाणी पावसामध्ये वाढ झालेली सुद्धा दिसून येईल. तर हा झाला आपला अंदाज. तर एक परत अजून सांगतो शेतकरी बंधूंना की हरभऱ्यासाठी थोडीफार काळजी घ्या की हरभऱ्याला पाणी जास्त स्वरूपामध्ये पाणी देऊ नका. शक्य असेल तर तुम्ही पाणी टाळा.